या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाय चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याच्या आधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वरती खरी श्रद्धा असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. पहिला, कोणतीही वयस्कर व्यक्ती समानभूतून आली असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. दुसरा, मंदिरामध्ये कोणतेही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर त्याचे पाय पडू नये. तिसरा, झोपलेल्या माणसाचे पाय पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. चौथा, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये, त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावे, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे तुमच्या पूजेमध्ये विघ्न येते. पाचवा, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांच्या कधीही आपल्या पाया पडू नये दे. सहावा, जावयांने सासरांच्या पाया पडू नये. जावयांने सासराच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. सातवा, भाच्यांनी मामाच्या पाये पडू नये. आठवा, जेवताना पाय पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाय पडू नये. नववा, प्रवासाला निघण्याचे व्यक्तीच्या पाया पडू नये, नाहीतर त्यांच्या प्रवासात मोठी कठीणाई येईल. दहावा, शत्रूला कधीही नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्याच्या मनात कायम द्वेष असतो. आपण चांगले नेऊ होऊन जाऊन पण तो कधी चांगला नाही होईल. त्यातून नकारात्मक ऊर्जा वाढतात. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते? पहिला, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. दुसरा, वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. तिसरा, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. चौथा, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. पाचवा, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. सहावा, संत, गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो.
सातवा, वहिनींच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो. सातवा, सासऱ्याच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहुग्रह मजबूत होतो. कोणाला ओलांडू नये. पहिला, कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. दुसरा, अग्नीला चुकून सुद्धा कधीही ओलांडून जाऊ नये, कधी पाय लागून देऊ नये. तिसरा, ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा त्याच्या वासरू बांधलेला असते त्याला कधी ओलांडू जाऊ नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधी ओलांडून जाऊ नये. या चार लोकांची आपल्या घरी येणे शुभ आहेत. जर तुम्ही नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणे शुभ असतं, पण ती सारखी येऊन मोहित राहत असेल तर ते चुकीचे. दुसरा, तुमच्या घरी जर तुमचे जवाई येत असतील, जवायांचे पायलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ आहेत. तिसरा, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाची येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. पाचवा, तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. पाचवा, कुमारी मुलींना कधीही पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते. पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतानुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा आणि भाचीला त्यांना पायाला स्पर्श करून देऊ नये. धन्यवाद.